नमस्कार, श्री दत्त कॅपिटलमध्ये आपले स्वागत आहे. आत्ता आपला गोल्ड ड्रॉ अक्षय तृतीयाच्या मुहूर्तावर आपण लॉन्च केलेला आहे आणि आज तो पहिला ड्रॉ होतोय आणि प्रेक्षकांचा खूप म्हणजे कस्टमरचा खूप चांगला प्रतिसाद मिळाला आहे. त्यांना मी खूप खूप आभारी मानते आणि मी ड्रॉला सुरुवात करते आहे. तर हंडी तुम्ही बघू शकता, पूर्ण रिकामी आहे. आजची तारीख आहे 10 जून 2025. आता मी ड्रॉला सुरुवात करते आहे. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10, 11, 12, 13, 14, 15, 16, 17, 18, 19, 20, 21, 22, 23, 24, 25, 26, 27, 28, 29, 30. 31, 32, 33, 34, 35, 36, 37, 38, 39, 40. 41, 42, 43, 44, 45, 46, 47, 48, 49, 50. 51, 52, 53, 54, 55, 56, 57, 58, 59, 60.
61, 62, 63, 64, 65, 66, 67, 68, 69, 70. 71, 72, 73, 74, 75, 76, 77, 78, 79, 80. 81, 82, 83, 84, 85, 86, 87, 88, 89, 90. 91, 92, 93, 94, 95, 96, 97, 98, 99, 100. तुम्ही कोणीतरी एक जण या.
एक जण या.
दिसतंय? पूर्ण हंडी हलवा, पूर्ण कॉईन आणि कॉईन काढा. 46 नंबर.
46 कोण आहे? कोण आहे 46? क्या बात है.